जिंतूर तालुक्यातील आसेगाव येथील सरपंच दत्तराव वाघमारे यांनी 14 एप्रिल 2023 रोजी डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्रात सरपंच यांनी बूट घालून बाबासाहेबांना अभिवादन केले. यामुळे बहुजन समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे दिनांक 17 एप्रिल 2023 रोजी रिपब्लिकन सेनेतर्फे तहसीलदार व गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
जय भीम. मी राजेंद्र घनसावंत. रोजी आसेगाव येथे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती मोठ्या हर्षोल्लासानं साजरी करण्यात आली. त्या अनुषंगानं त्या परिसरामध्ये त्या गावचे सरपंच यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत असताना एक मोठी चूक केली. ती म्हणजे ते आमच्या समाजाचे म्हणजे अनुसूचित जातीचे SC मधले असून सुद्धा त्यांना ही बाब लक्षात कशी येऊ नये, जाणून बुजून केल्यासारखी ही बाब आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं त्यांच्या हक्क आणि अधिकारामुळे ज्या पदावर ते पोचले, त्या पदावर पोहोचत असताना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं हे पद भेटलं आणि त्यांना अभिवादन करत असताना त्या व्यक्तीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत असताना पायामध्ये बूट घातला. ही खूप खेदाची बाब आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पायात बूट घालून अभिवादन केले असता आमच्या सर्व बौद्ध बांधवांच्या मनाला खूप मोठी ठेस लागलेली आहे. त्याला ही कळून चुकायला पाहिजे होतं. म्हणून त्या दिवशी यांनी रितसर बोरी पोलीस स्टेशनला अर्ज दिला आणि याच्यावर सुद्धा आमची सर्वांची या गावकऱ्यांची ही मागणी आहे की त्यांचं पद त्याला त्या पदावरून निष्कासित करावं, ही एकमेव मागणी आहे. आणि एवढी जर त्यांनी मागणी शासनानं मान्य नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये आमचे आदरणीय शरद चव्हाण यांच्या माध्यमानं या ठिकाणी जिंतूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडण्यात येईल, अशी या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. तर शासनाला आमची विनंती आहे की आपण गांभीर्यानं या प्रश्नाकडे लक्ष देऊन त्या गावचे जे सरपंच आहेत त्यांना निष्कासित करावं.